बिना तो पर सोलह किलोमीटर चीज आज बैठक आई दुश्मन के टेल करके जेल की एक्टिविटी ज्यादा होता है यानी तलाक लेस छोटा सा सत्ता समान बैठक आई टेल करने आती पार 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 को बिसारो प्रधान अमलत

यानंतर मी विनंती त्याचा आवाहन त्याचा यानंतर मी विनंती करतो त्यानंतरच मी विनंती करतो डॉक्टर यानंतर यानंतर मी विनंती करतो डॉक्टर सत्यपणाऱ्या कारण की आणि डबू साहेब पडिले यांचं स्वागत करावं मावळ वतीने

सहावीपासून जरेबाबांकडे राहतो आणि मी आता अकरावीला कॉलेजला बंदला आठवीस आहे सर रनिंगला ट्रेस सरा वगैरे मी जर रस्त्याला करत असताना झरेबा माझ्यासोबत सायकलीवर असायचे आणि त्यांच्यामुळे जे सगळे त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली मी घडलेलो आहे आणि इथून पुढं ते त्यांच्या मार्गदर्शनाकडे मी चालणार आहे माझे सगळे मी जे इथं उभं आहे ते सुद्धा मी झरेबाबांमुळेच उभा आहे कारण की त्यांनीच मला खूप पाठबळ दिलेलं आहे ते माझ्यासोबत असते तर माझ्यामध्ये खूप उत्साह असतो आणि मी श्रावी असतानाच माझी शाळा वगैरे शिक्षण वगैरे तिथं थांबणार होतं कारण की उस्तोवर कामगारांचा मुलगा आहे मी माझ्या आईवडील उस्तोड कामगार आहे घरी कोणी नसतं म्हणून मला पण माझ्या आईवडिलांसोबत तोडण्यासाठी जावं लागायचं सोबत परंतु जेव्हा झरेबाबांशी माझी संपर्क आला तेव्हा झरेबाबांशीच आहे तेव्हापासून मी झरेबामध्ये तो उस्तोड राहिला न जाता माझ्यापाशी राहतोपासून मी झरेबाबांच्या आहे आणि मला काही सुद्धा येत नव्हतं पण परंतु सगळे जरेबाने शून्यपासून शिकवलं आहे मला आणि ते माझं घर प्रकल्प शून्यातून उभा टाकला आहे ते मी माझ्या जवळून बघितलं आहे आणि मला ठामपणे विश्वास आहे स्वतःवर की शून्यातून सुद्धा उभा करू शकतो हे उदाहरण माझ्या डोळ्यासमोरूनच आहे काय संकल्प आहे तुझा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला सर घेत आहे हो सर तर मी दोन हजार अठ्ठावीसमध्ये माझं स्वप्न आहे की ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवायचं आहे मला बालापेकीमध्ये आणि वेटलिफ्टिंगची मला तयारी करायची आहे वेटलिफ्टिंग दयानंद महाविद्यालय ला या ठिकाणी आयोजित केलेल्या महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाच्या बाबतीमध्ये आज कला शाखेला प्रत्यक्ष या ठिकाणी अध्यापनाला सुरुवात होत आहे याचा आम्हाला आनंद होत आहे त्याची दुसरी बाजू अशी आहे एक धाव शिक्षणासाठी आरोग्यासाठी की बिद्ध वाक्य घेऊन दयानंद महाविद्यालय दाखवून या ठिकाणी सोळा किलोमीटर अंतर एका धावपटूने त्या धावपटूचं नाव आहे राहुल राठोड या धावपटूने शिक्षणासाठी एक जागृती निर्माण करण्यासाठी एक प्रेरणा निर्माण करण्यासाठी एक चैतन्य निर्माण करण्यासाठी ती धाव घेऊन या ठिकाणी दयानंद महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आहे खरं म्हणजे विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी पाहिली तर विद्यार्थी हा एका सेवाभावी संस्थेमध्ये राहतो त्याची आर्थिकदृष्ट्या कंपोट आहे वंचित घटकातील आहे त्याची आईमधील अतिशय म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास लागते तशा विद्यार्थ्याला या दयानंद महाविद्यालयाने दत्तक दिलेले आहेत दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नायकवाड गुरु डॉक्टर नागरभोरजे शिरो असे सर्व प्राध्यापक मंडळीसुद्धा या कामी मेहनत घेत आहे याचा आम्हाला आनंद होतो आणि शिक्षण विभागामध्ये चांगला प्रयोग करणारी हे दयानंद शिक्षण संस्था आहे या दयान शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अकरावी प्रवेशासाठी चांगल्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाचा जो उद्देश आहे की सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे अडथळाविरहित शिक्षण मिळालं पाहिजे या विद्यार्थ्याच्या अंगी कलागुण आहे खेळाडू आहे भविष्यामध्ये तो उत्कृष्ट राष्ट्रीय पातळीवर नव्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा एक धावपट्ट म्हणून चमकेल अशी अपेक्षा ठेवून या रूपाला मोठं पटपक्ष करण्याचं काम या दयान शिक्षण संस्थेने आज ठरवलं आहे सुद्धा दयान शिक्षण संस्थेचा या ठिकाणी आभार मानतो आणि या विद्यार्थ्याचे आभार मानतो त्या संस्थेचे सुद्धा आभार मानतो आणि अशाच प्रकारे आपला लातूर शिक्षण विभाग पुढेच राहील महाराष्ट्रामध्ये यासाठी आपण संपूर्ण प्रयत्न करू धन्यवाद शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मी रमणजी साहेब सचिव सन्माननीय रमेशजी गियानी साहेब यांचा यांच्यासोबत दोन दिवसापूर्वी चर्चा झाली की नव्याने महाराष्ट्र शासनाने अकरावीचे प्रवेश ऑनलाईन केलेले आहेत प्रवेश प्रक्रिया थोडीशी रखडलेली आहे आणि पहिली आणि दुसरी फेरी आता पूर्ण झालेली आहे तिसरी आणि अंतिम फेरी होणं बाकी आहे या पार्श्वभूमीवर माननीय बियानी साहेबांना असं सूचित केलं की आपल्याला एक अशा प्रकारचा संदेश देता येतो का की पहिल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना आता नियमित वर्गाला उपस्थित राहण्याच्या संदर्भामध्ये आणि जी मुलं प्रवेशापासून वंचित आहेत त्या मुलांना नव्याने प्रवेश घेण्यासाठी प्रेरणा मिळण्या मिळावी या दृष्टिकोनातून काहीतरी उपक्रम अकरावी वर्ग सुरू झाल्याचा करावा की जेणेकरून समाजामध्ये हा संदेश जाईल तो धागा पकडून आमच्या महाविद्यालयामध्ये इतर अकरावीमध्ये प्रवेशित असलेला राहुल राठोड माझं घर या प्रकल्पामधला विद्यार्थी जो उत्कृष्ट धावपटू आहे त्याला आम्ही प्रवेश घेतल्याबरोबर लाग लागलीच दत्तक घेतलं त्याच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी दयानंद कला महाविद्यालयाने घेतलेली आहे असे अनेक विद्यार्थी दत्तक घेऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये उभं करण्याचं काम दयानंद शिक्षण संस्थेनं केलेलं आहे तो धागा पकडून त्या विद्यार्थ्याला माझं घरपासनं जवळपास दहा ते सोळा किलोमीटर अंतर तो एक धाव आरोग्यासाठी एक धाव शिक्षणासाठी या उपक्रमाखाली तो तिथून धावत आला आणि धावत आल्यानंतर त्याचा जो सत्कार आणि त्याचं जे स्वागत केलं गेलं तो इतका भरावून गेला की त्याचा जो क्षीण आहे तो क्षीण त्या स्वागतानं दूर झालेला आहे नेहमीच दयानंद कला महाविद्यालय आणि दयानंद शिक्षण संस्था अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न करत आहे सन्माननीय साहेब जे माझं घर हा प्रकल्प चालवतात त्या प्रकल्पाच्या माध्यमातून राहुल राठोड दयानंद कला महाविद्यालयाच्या आणि दयानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निश्चितच एक आदर्श विद्यार्थी घडेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही